ज्येष्ठ अभिनेत्री seema deo आणि ramesh deo ही मराठी चित्रपटसृष्टीतली गाजलेली जोडी. या जोडीने आजवर अनेक सिनेमांमध्ये काम केलंय. त्या काळी त्यांची लव्ह स्टोरीसुद्धा चांगलीच गाजली. तर ऑगस्ट 2023मध्ये सीमा यांनी या जगाचा निरोप घेतला. अगदी घरंदाज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या अभिनेत्रीने लग्नानंतर अभिनय करणं सोडून दिलं. याचं कारण आता त्यांची सून smita deo यांनी कांचन अधिकारी यांच्या बातो बातो में या यूट्यूब चॅनलला मुलाखत देताना सांगितलंय. त्या म्हणाल्या, ती खूप तरुण वयापासून काम करत होती. नाटकाचे दौरे, चित्रपटाचं शूट करायची. एकदा असं झालं की एका चित्रपटासाठी तिने एक महिना सलग काम केलं आणि जेव्हा ती त्या चित्रपटाच्या प्रीमियरला गेली, मी ती असं म्हणतेय कारण ती माझी आई आहे, तर तिला त्या प्रीमियरला गेल्यानंतर लक्षात आलं की ती फक्त एका लाँग शॉटमध्ये आहे. तेव्हा ती खूप दुखावली, कारण ती म्हणाली, मी एवढं जीव ओतून काम केल्यानंतर जर एवढंच असणार असेल तर मी काम करणार नाही. त्यामुळे तिने काम करणं सोडून दिलं. अभिनय क्षेत्रात काम सोडल्यानंतर अजिंक्यला मुलगा झाला आणि मग ती त्याच्याबरोबर वेळ घालवू लागली. मग मी आले. त्यानंतर आईला शॉपिंगला, भाजी आणायला घेऊन जायला लागले. आमच्या दोघींचं स्वयंपाक, शॉपिंग करताना अनेकदा एकमत असायचं. तिला स्वयंपाक बनवायची खूप आवड होती. ती अजिंक्य आणि अभिनयचा बर्थडे केक स्वतः घरी करायची. तिला जेवण करण्याची खूप हौस होती. ती एक परफेक्ट गृहिणी होती. सगळे नाटकाचे दौरे आणि चित्रपटाचं शूटिंग करून ती सगळं सांभाळत होती. तिला अभिनेत्री नाही तर शिक्षिका व्हायचं होतं. तुम्हाला seema deo यांचा कोणता सिनेमा आजही लक्षात आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.